श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप साऱ्या अशा कमेंट्स आहे की ताई आमच्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद आहे, आमच्या नवरा बायकोचं अक्षरशः जमतच नाही, कंटिन्यू छोट्या मोठ्या कारणांवरून छोटी मोठी भांडणेही होतच राहतात. त्याचप्रमाणे जी आमची घरातील मुले आहेत, आमची छोटी मुले मोठी मुले असतील, ती मुलंसुद्धा आमचं ऐकत नाही. अगदी त्यांच्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करत आहोत, अगदी त्यांना तळ हाताच्या फोडासारखं वाढवत आहोत, ते मागण्याच्या आधीच त्यांच्या सर्व गरजा आम्ही पूर्ण करत आहोत, परंतु ही मुलं कोणतीच गोष्ट ऐकत नाही. प्रत्येक शब्द ते उलट फिरून बोलतात, प्रत्येक शब्दामध्ये ते आर्ग्युमेंट करतात, प्रत्येक शब्दामध्ये ते वादविवादाच्याच भूमिकेमध्ये असतात. त्यांचं खाण्याकडे लक्ष नाही, त्यांचं पिण्याकडे लक्ष नाही, त्यांचं अभ्यासाकडे लक्ष नाही, त्यांना फक्त आणि फक्त खेळ आणि मोबाईल आणि टी व्हीच लागतं. तर पहा, अशा बहुतेक बहुतेक बहुत म्हणजे खूप साऱ्या कमेंट्स अशा आल्या होत्या की ताई यावरती काहीतरी उपाय सांग. पहा, आता सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर घर जर म्हटलं तर घरामध्ये वादविवाद भांडणंही आलीच. आपण म्हणतो घर म्हटलं की त्या ठिकाणी खटके उडतातच. आणि कसं असतं माहिती आहे का, ज्या घरामध्ये भांडणं होत नाही ते घर नाही असं म्हटलं तरी चालेल. कारण वादातून, छोट्या मोठ्या वादातूनच घरामध्ये प्रेम आपुलकी निर्माण होते, एकमेकांना समजून घेण्याची भावना एकमेकांमध्ये निर्माण होते. आणि जेथे जेथे वादविवाद असतात, छोटे मोठे खटके उडतात, तेथेच पुन्हा ती लोकं चांगल्या विचाराने एकत्र येतात, पुन्हा त्यांचं जे नातं आहे ते स्ट्रॉंग होण्यास मदत होते, एकमेकांचे स्वभाव समजतात. म्हणून प्रत्येक घरामध्ये हे छोटी मोठी भांडणंही होतच राहतात. आणि फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की या छोट्या भांडणाचं रूपांतर मोठ्या भांडणामध्ये होऊ नये, यासाठी आपल्याला होता होईल तितक्या seva, होता होईल तितके उपाय आपल्याला करायचे आहे. पहा, बहुतेक घरांमध्ये तर असं असतं की एखादा पुरुष असो महिला असो, रात्रंदिवस मेहनत करते, घरासाठी घरासाठी झटते किंवा घरासाठी झटतो, अगदी घरात seva उपाय, घरातील सर्व कामं, बाहेरची कामं सर्व काही करतात, परंतु तरीही त्या व्यक्तीला काडीचीही किंमत दिली जात नाही, तरीही त्या व्यक्तीला हवा तितका मान सन्मान दिला जात नाही. प्रत्येक वेळेस तिला उणं धुणं बोललं जातं, प्रत्येक वेळेस त्या व्यक्तीला शिव्या श्रापच दिले जातात. त्यावेळेस ती व्यक्ती अक्षरशः म्हणजे नको ते मार्ग सुद्धा अवलंबायला तयार होते. एका एक कमेंट्स तर अशी पण होती की ताई मी खूप कंटाळले आहे ग, खूप सारं करतीये तरीही मला माझ्या घरामध्ये इज्जतच भेटत नाही ग, माझे मिस्टर जे आहेत माझे मिस्टरसुद्धा माझं ऐकत नाहीत, माझी मुलंसुद्धा माझं ऐकत नाही, प्रत्येकजण माझ्या विरोधातच उभं राहतं, प्रत्येकजण माझ्या विरोधीच बोलायला सुरुवात करतं, अक्षरशः मी वैतागले आहे, मला असं वाटतं की हे जीवनच नको.
त्या ताईला मी भरपूर समजून सांगितलं. आणि कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण स्वामी मार्गामध्ये नसतो किंवा भगवंताच्या सानिध्यामध्ये नसतो त्यावेळेस हे जे निगेटिव्ह विचार आहेत, ही जी निगेटिव्हिटी असते ती आपल्याला चहूबाजूने घेरते. आणि चहूबाजूने जर आपल्याला निगेटिव्हिटीने जर घेरलं तर हे वाईट साईड जे विचार आहेत, हे जीवन नको, आपला जीवच संपवावा, हे जीवनच नको, म्हणजे असे हे जे विचार आहेत आणि आपण काही करू शकत नाही, हे विचार मनामध्ये यायला सुरुवात होते. ज्यावेळेस आपण स्वामी मार्गामध्ये येतो, ज्यावेळेस आपण या छोट्या मोठ्या सेवा करतो, त्या त्यावेळेस आपल्या मनातील निगेटिव्हिटी दूर पळून जाते. जो काही आपल्या अवतीभोवती जो काही ओरा असतो हा सर्व ओरा पॉझिटिव्हिटीने भरला जातो. आपल्या जीवनातील जी काही मरगळ आहे ती मरगळ निघून जाते आणि आपलं जीवन उत्साही आनंदी होण्यास सुरुवात होते. आणि छोटे मोठे जे वादविवाद असतात ते आपण इग्नोर करतो, त्याकडे लक्ष देत नाही. आता घर म्हटलं तर कसं असतं, बाहेर जे कोणी कामाधंद्याला जातं त्या व्यक्तीला बाहेरचा ताण असतो आणि आपली एक इच्छा असते की आल्या आल्या त्या व्यक्तीने आपल्याबरोबर बोलावं किंवा प्रेमाचे दोन शब्द बोलावे, परंतु त्या व्यक्तीला जो लोड असतो त्या लोडमध्ये तो व्यक्ती असतो आणि त्याची बोलण्याची इच्छा नसते, कारण तो तिथे कामाच्या ठिकाणी करकर मिरमिर झालेली असते आणि त्याला इथे घरी आल्यानंतर शांती हवी असते. पण आपल्याला हे माहिती नसतं. आपण म्हणत असतो हा व्यक्ती आला आणि शांतच का बसला, याने माझं कौतुकच का केलं नाही, त्यावरून छोटे मोठे वादविवाद होत राहतात. परंतु आपणही थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे. समोरच्याचा पारा जर चढलेला असेल तर आपण शांत होणं गरजेचं आहे आणि ज्यावेळेस तो व्यक्ती शांत आहे त्यावेळेस त्या व्यक्तीला प्रेमाने समजून सांगणंही गरजेचं आहे. पहा, मान्य आहे प्रत्येकच वेळेस आपण सहन करू असं नसतं. आपण एकदा सहन करू, दोनदा करू, तीनदा करू, पण कधीतरी आपल्याही रागाची परिसीमा उंचवली जाते, कधीतरी आपलाही पारा सुटतो, पारा चढतो आणि त्यावेळेस आपल्या समोरील व्यक्तीसुद्धा आपल्याला समजून घेण्याच्या भूमिकेमध्ये राहतो. कधी? ज्यावेळेस आपण कधीतरी त्या व्यक्तीला समजून घेतलेलं असतं त्यावेळेस. तर तुम्हाला मी आज सांगणार आहे की तुम्ही कोणती सेवा, कोणता उपाय करू शकता जेणेकरून तुमच्या घरातील हे जे काही वातावरण आहे ते बदलेल. वडील मुलाबरोबर बोलतील, मुलगा वडिलांबरोबर बोलेल, नवरा बायकोंचं जे नातं आहे ते पूर्ववत होईल, घरातील मुलं अभ्यासाकडे वळतील आणि घरातील जी मुलं मोठ्यांचा आदर करत नव्हती ते आदर करायला सुरुवात होतील. जे काही घरामध्ये प्रॉब्लेम होते, समस्या होत्या, संकट होते ती दूर होण्यास मदत होईल आणि खूप सारे बदल, पॉझिटिव्ह बदल तुमच्या जीवनामध्ये घडाय घडायला सुरुवात होईल. सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल.
तर ही जी सेवा आहे, ही सेवा किंवा हा जो उपाय आहे हा तुम्हाला कोणत्याही गुरुवारपासून स्टार्ट करायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला पिरियड असेल, सुतक असेल किंवा विटाळ असेल त्यावेळेस तुम्ही हे स्किप करू शकता. आणि त्यानंतर ना तुमचे हे म्हणजे पिरियडचे पाच दिवस संपले, विटाळ सुतक तुमचं संपलं की त्यानंतर ना तुम्ही पुन्हा ही सेवा चालू केली तरीही चालेल. पहा, तुमच्या घरातील वातावरण बदलावं यासाठी आपण थोडा वेळ आपल्या जीवनातील स्वामी सेवेला देणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही किती जण स्वामींना मानता, किती जण कोणत्या भगवंताला मानता, प्रत्येकाचे भगवंत, प्रत्येकाची इच्छा, प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाची मानसिकता वेगवेगळी असते. तुम्ही ज्या कोणत्या देवतेला मानता त्या देवतेचं नामस्मरण करायला सुरुवात करा. नामस्मरण म्हणजे काय हो? नामस्मरण म्हणजे फक्त स्वामी आईचं स्मरण करणे. तुम्ही ज्या देवतेला मानता, तुमची कुलदेवता असो, ग गणपती बाप्पा असो किंवा कोणताही देवता असो, खंडेराया असो, कोणताही भगवंत, तुम्ही ज्या भगवंताला मानता, भलेही भोलेनाथ असो, भलेही श्रीकृष्ण भगवान असो, भले श्रीरामचंद्र प्रभू असो, तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवतेचे नामस्मरण करायला सुरुवात करा. ज्या वेळेपासून तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करा त्या वेळेपासून तुमच्या जीवनामध्ये खूप बदल होताना दिसतील. आता जो उपाय सांगते तो कसा करायचा, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता किंवा सेवा जरी म्हटलं तरीही चालेल. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, तुमच्या मंदिराच्या समोर, देवघराच्या समोर एक स्वच्छ आसन टाकून बसायचं. प्रथम दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतर अगरबत्ती लावून घ्यायची. अगरबत्ती धूप असेल तर ती लावून घ्या. प्र दिवा जो आहे तो स्वामी आईला ओवाळून घ्या, तुमच्या देवघराला ओवाळून घ्या. त्यानंतर अगरबत्ती धूप ओवाळून घ्या, घंटानाद करा, शंख असेल तर शंखनाद करा. आणि त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, जे नित्यसेवेचं आपल्या स्वाम्याचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे, स्वाम्याच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पुरुष सुक्तम आहे. पहा, पुरुष सुक्तम प्राकृत भाषेमध्ये दिलेले आहे. ह्या पुरुष सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. पुरुष सुक्तमचं पठण करण्यापूर्वी तुम्हाला एक जपमाळ स्वामी समर्थ महाराज की जय या मंत्राची घ्यायची आहे. आता ती कशा प्रकारे घ्यायची, काही जपमाळ घेताना काय करतात, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी अशी घ्यायची नाही. ही पूर्ण पद्धत चुकीची आहे. तुम्हाला ह्या पद्धतीने घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तो जो मणी आहे तो मणी तुमच्या इथेच राहायला पाहिजे बोटावरती. जेव्हा तुमचं पूर्ण नामस्मरण म्हणजे पूर्ण तो मंत्र पठण होईल, हा षडाक्षरी जो मंत्र आहे तो पूर्ण पठण होईल, त्यावेळेस तो मणी पुढे ढकलायचा आहे. आता पहा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. या पद्धतीने एकदम शांतपणे, शांत चित्ताने, अगदी डोळे मिटून जरी म्हटलं तरी हरकत नाही. तुम्हाला एक जपमाळ, या जपमाळेचं नामस्मरणाचं पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे पुरुष सुक्तम आहे या पुरुष सुक्तमचं तीन वेळा पठण करायचं आहे. आता ताई आमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नाही ग, आता कुठं अवेलेबल होणार, पाण्यापावसाचे दिवस चालू आहेत.
काही हरकत नाही. नाही पुस्तक तर तुम्ही जेव्हा केव्हा स्वामी केंद्रामध्ये जाणार आहात तेव्हा घेऊन या. आणि आत्ताच तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे तर गुगलवरती, यूट्यूबवरती तुम्ही पुरुष सुक्तम, पुरुष सुक्तम असं टाकायचं, प्राकृत भाषा असं टाका, लगेच तुम्हाला पी डी एफ येईल, लगेच तुम्हाला स्क्रीनवरती येईल. त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्याचं पठण करा. आता काहींना लिहिता वाचता येत नाही तर त्यांनी फक्त हात जोडून जरी डोळे मिटून बसलात आणि फक्त श्रवण जरी केलं तरीही चालेल. फक्त तीन वेळा श्रवण करायचं आहे, तीन वेळा पठण करायचं आहे. हे तुम्हाला डेली करायचं आहे. डेली डेली तुम्ही एकवीस दिवस हे करून पाहा. तुमच्या जीवनात, तुमच्या घरात, तुमच्या उद्योग व्यवसायात, नोकरी धंद्यात इतका इतका बदल होताना दिसेल की तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई खरंच इतकी प्रभावी सेवा आधी का नाही सांगितली. कसं असतं माहिती आहे का, कोणतीही सेवा, कोणताही उपाय करताना आपण किती पॉझिटिव्हली करतो, आपल्या मनामध्ये किती पॉझिटिव्हिटी आहे आणि आपण किती मनापासून तो उपाय करतो यावरती डिपेंड असतं की आपल्याला त्या गोष्टीचं फळ कधी येणार. हा उपाय सुरू केला की त्याच दिवशी काहींना अनुभूती येईल, त्याच दिवशी, कारण त्यांचं पूर्ण जे चित्त आहे, पूर्ण जे मन आहे ते स्वामीचरणी लीन आहे, म्हणून त्यांना काही तासांमध्येच अनुभूती येईल. काहींना दोन दिवस लागतील, काहींना तीन लागतील, काहींना पाच, सात, काहींना अकरा लागतील, काहींना एकविसाव्या दिवशी सुद्धा अनुभूती येईल. खूप छान, खूप प्रभावी अशी ही अ, अ, अगदी अ, आपण जे म्हणतो ना, अगदी अ, लाखातील एक जरी सेवा जरी म्हटलं तरीही चालेल. खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे. निश्चित ही सेवा करा. तुम्ही कंटिन्यू जरी रोज जरी या म-, मंत्राचं, या सुक्तमचं पठण जरी केलं तरीही तुम्हाला या, अ, सेवेचं खूप छान असं, अ, फळ मिळणार आहे. अगदी उच्च कोटीची सेवा आहे, निश्चित करून पहा. स्वामी आईला अतिशय प्रिय अशी सेवा आहे. तुमच्या सर्व इच्छांपूर्तीसाठी ही सेवा अतिशय उत्तम अशी आहे. निश्चित सेवा करून पहा. तुमच्या घरातील वातावरण तुम्हाला बदलताना दिसेल. तुमच्या घरातील चिडचिड, वादविवाद, तुमच्या नवरा बायकोमध्ये रिलेशन, तुमच्या मुलांमध्ये रिलेशन, तुमच्या सासूसुनांमध्ये रिलेशन, घरातील ताणतणाव, उद्योग व्यवसायातील समस्या, संकटे सर्व काही दूर होताना दिसेल. खूप छान, खूप प्रभावी अशी सेवा आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. घरातील कोणीही सेवा करू शकतं. अगदी लहान मुलांनी जरी सेवा केली तरीही चालेल. त्यांना सेवा करणं शक्य नाही तर ज्यावेळेस तुम्ही जपमाळेचं पठण करता, हे, अ, श्री सुक्त, सॉरी, पुरुष सुक्तमचं पठण करता, त्यावेळेस त्यांना तुमच्या स-, अ, जवळ बसवलं तरीही त्यांची जी बुद्धी आहे ती तल्लख होण्यास मदत होईल. त्यांचा जो मोबाईलचा जो त्यांना, अ, छंद लागलेला आहे तो दूर होण्यास मदत होईल आणि त्यांच्या अभ्यासाकडे जो कल आहे तो वाढताना तुम्हाला दिसेल. खूप छान, खूप प्रभावी सेवा आहे. घरातील कोणीही करू शकता अशी सेवा आहे. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.